नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, बातमी येत आहे मुंबईच्या राजकारणातून. एकनाथ शिंदे यांच्यासोबत मुंबई महापालिका निवडणुकीत युती नको, भाजपनं स्वतंत्र लढावं अशा प्रकारचा सूर भाजपच्या माजी नगरसेवकांनी केला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यासोबत युती नको, भाजपने स्वतंत्र लढावं असं म्हणत एकनाथ शिंदे यांच्या विरोधात नाराजी उघडपणे भाजपच्या नगरसेवकांनी बोलून दाखवली आहे. मित्रांनो, काय सवि संपूर्ण बातमी सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जाणून घेऊया सविस्तर बातमी. नवी मुंबईच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी भाजपमध्ये नाराजीचा सूर असल्याचं समोर आलं आहे. मंत्री गणेश नाईक यांनी नुकतीच भाजपच्या माजी नगरसेवकांची बैठक घेतली. या बैठकीत एकनाथ शिंदे यांच्या विरोधात नाराजीचा सूर आवळण्यात आला आहे. या नगरसेवकांनी आता शिंदेंची तक्रार थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार असल्याचे संकेत दिले आहे. यामुळे आता नवी मुंबईचे राजकारण चांगलेच तापणार आहे. बैठकीतील माजी नगरसेवकांनी आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आगामी महापालिका निवडणुकीत शिंदेसोबत युती नको असे सांगत निवडणूक स्वबळावर लढवावी असा आग्रह धरला आहे. यामुळे नवी मुंबईच्या राजकारणात अचानक आलेल्या या ट्विस्टमुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे. या प्रकरणी संजय नाईक यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे माजी नगरसेवक मोर्चा देखील काढणार असल्याची माहिती मिळत आहे. जी तक्रार हे माजी नगरसेवक वर्षा बंगल्यावर करणार आहेत, त्यामध्ये शिंदे हे नगरविकास खात्याचे मंत्री असल्याने भाजपच्या माजी नगरसेवकांच्या कामांना ब्रेक लावत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. एका आठवड्यात ही तक्रार वर्षा दरबारी जाणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. खरं तर नुकतीच ठाणे जिल्हा नियोजन समितीची बैठक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडली. मात्र या बैठकीला भाजप नेते आणि वनमंत्री गणेश नाईक यांनी दांडी मारली. त्यामुळे चर्चांना उधाण आले होते. गणेश नाईक हे एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आक्रमक असल्याने त्यांनी केलच्या विधानावरून आढळून आले आहेत. मागील काही दिवसापूर्वी नाईक यांनी ठाण्यात आयोजित केलेल्या एका बैठकीत रावणाचा अहंकार दहन केला पाहिजे असे विधान करत अप्रत्यक्षपणे शिंदेंना लक्ष्य केले होते. तसेच नाईक हे ठाण्यात जनता दरबार आयोजित करणार आहे. त्यामुळे आता नेमकं या राजकारणाच्या या नेमकं या युतीबाबत काय चर्चा होणार ही आता लवकरच स्पष्ट होणार आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.